भाजपचे आमदार सुरेश धस यांनी santosh deshmukh हत्या प्रकरण चांगलंच लावून धरलं होतं. हे प्रकरण तापलेलं असतानाच सुरेश धस यांचा कार्यकर्ता असलेला खोक्या उर्फ सतीश भोसलेमुळे सुरेश धस हे अडचणीत आले. बॅटनं मारहाण करत असल्याचा खोक्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि तो चर्चेत आला. दरम्यान काही दिवसांपूर्वीच खोक्याला अटक करण्यात आली होती. त्याच्यावर शिकारीचा देखील आरोप करण्यात आला होता. त्याच्या घरात जे मांस सापडलं होतं ते हरणाचं असून ते सुरेश धस यांना पुरवल्याचा त्याच्यावर आरोप होता. मात्र या संपूर्ण प्रकाराबाबत आता खोक्याच्या बायकोनं एक महत्त्वाचा खुलासा केलाय. काय म्हणाली आहे खोक्याची बायको, ऐका.
ते आमचे गावाचे आणि आमचे भाटणे भांडणं होते, कोणाचे ढाकणे कुटुंबाचे आणि आमचे भांडणं होते. ते म्हणजे काय होऊ राहिलं, आम त्यांच्यावर बी आमची मुलीवर छेडछाड झाली, मुलाच्या डोक्यावर तलवार आणली, त्यांना पण अटक करायला पाहिजे. आमची मागणी काय आहे, त्यांना तात्काळच अटक करायला पाहिजे. म्हणजे ते महेश ढाकणे, दिलीप ढाकणे, अं, ते अजून संदीप ढाकणे, चौघ जण आरोपी आहेत सर, त्यांना तात्काळच अटक करायला पाहिजे. गावाल्याचे आणि आमची भांडणं हे राजकारणमध्ये हे केलं, माझ्या नवऱ्याला खोटा नाटक गुन्हा करून राजकारण म्हणजे फसू राहिलेत. आम्हाला ते राजकारणाचं आणि आमचा संबंधच नाही काही, आम्हाला कशाला राजकारणाचा आमचा संबंधच नाही काही ह्याच्यात. सर ते रानडुकराचं मटण होतं, म्हणजे रा आमचं हरणं मिरणाचं मटण नव्हतं, ते रानडुकराचं होतं. आमच्या देवाचा कार्यक्रम होता, बोकडा तुळजापूरच्या आईचा देवदेव कार्यक्रमचं ते मटण होतं ते देवाचं.
कुणाला दिलं होतं?
कुणाला नाही, आमच्या घरामध्येच होतं सर ते.
अच्छा.
घरामध्येच बोकड देव असतात आमच्यात, ते कापलं होते आमच्या देवाला.
आणि ते आरोप आहेत हे कसे आहेत नेमके?
हे खोटे आरोप लावून राहिले सर ते. ते सुरेश धस सुरेश धस आमचा काही संबंध नाही याच्यात, ते खोटे आरोप लावून राहिलेत.
अशातच सुरेश धसांनीही या प्रकरणाबाबत एक मोठा गौप्यस्फोट केलाय. खोक्याच्या प्रकरणात मला व्हिलन ठरवून माझ्या खुनाचा कट रचण्यात आल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलाय. राजस्थानमधून बिश्नोई समाजाची काही लोक मुंबईत विमानानं आणली गेली. धसांना हरणाचं मांस कसं पुरवलं गेलं हे त्या लोकांना सांगितलं गेलं. बिश्नोई समाजात मला व्हिलन ठरवून मला जिवंत मारण्याचा कट होता असा गंभीर आरोप सुरेश धस यांनी केलाय. इतक्या खालच्या पातळीवर तुम्ही जात असाल तर तुमच्यासोबत मैत्री काय कामाची असं म्हणत त्यांनी नाव न घेता धनंजय मुंडेंना टोला लगावलाय. आता सुरेश धस यांनी केलेल्या आरोपानंतर धनंजय मुंडेंकडून काय प्रत्युत्तर येतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या व्हिडिओबद्दल तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर लोकमतचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. अश्विनी जाधव केदारी, Lokmat video.